नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे वडाळे तलाव येथे. आपण बघू शकता, मी कॅमेऱ्याला दाखवतो की आज जे वडाळे तलाव आहे हे पूर्णपणे याचं बदलते स्वरूप आपल्याला दिसू शकते. मी कॅमेऱ्याला सांगतो की आपण पूर्णपणे कॅमेरा एकदा फिरवावा. आणि इथे दररोज आपण सांगू शकतो की मी इथे शेकडो लोक इथे येतात आणि आपल्या फॅमिली आणि मुलांसोबत इथे खेळतात आणि काही लोक जेवल्यानंतर देखील इथे येतात, चालतात आणि खूप काही इथे असं सुंदर आपल्याला चित्र बघायला मिळेल. हे पूर्णपणे मला वाटतं महानगरपालिकेच्या वडाळे तलाव हे पूर्ण महानगरपालिकेमध्ये असं एकमेव तलाव आहे की जे पूर्णपणे एक सुंदर आणि एकदम छान असं आपल्याला बघायला मिळेल. आणि मी कॅमेरामॅनला सांगू शकतो की आपण एकदा दाखवावा की मध्ये असे कंदीलसारखे देखील बनवलेले आहेत आणि पूर्ण ग्रीन अशी हिरवी लाईट या तलावाच्या पूर्ण चारी बाजूला अशी आपल्याला बघायला मिळेल. आणि एकदम सुंदर असं म्हणजे काही लोक पिकनिक म्हणून किंवा असं पर्यटक म्हणून इथे येतात आणि आपल्या इथे मौज मजा करतात.